आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
शाहू पतसंस्था चेअरमनपदी रावसाहेब उगारे, व्हाईस चेअरमनपदी महावीर पोमाजे बिनविरोध निवड. राजर्षी छत्रपती शाहू सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी रावसाहेब उगारे तर व्हाईस चेअरमनपदी महावीर पोमाजे यांची बिनविरोध निवड झाली. अध्यक्षस्थानी सहाय्यक निबंधक कार्यालयातील अधिकारी विनायक खोत होते. आरंभी स्वागत दादासाहेब पाटील यांनी केले. किरण आलासे, विजयकुमार जोंग, अण्णासो गुदले, पद्माराणी अभिजित पाटील, रावसाहेब पाटील, जिनगोंडा पाटील, धनपाल कोथळी, दौलत कांबळे, सुषमा उपाध्ये, आयशा बागवान, धोंडीराम चौगले, संजय गजनावर आदी उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी नागेश गायकवाड.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.